रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आता तुम्ही बघितलं चार पाच दिवसापूर्वी सर्जाचा व्यवहार झालेला होता. आनंदाप्पा पैलवान रेटेकर यांना विकण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु तो निर्णय तो आता कॅन्सल केलेला आहे ज्यांच्याकडे सर्जा आहे त्यांनी. परंतु का असं केलं, मग सर्जा विकायला का काढला होता, काय झालं होतं नक्की काय समजेल ना, कारण काय समजलेलं नाही आपल्याला, का असं होतंय काय समजेना, सर्जाच्या बाबतीतच का असं होतंय. कारण तुम्ही बघितलं सर्जा नावाचा बैल आपला होता, विठ्ठल नानांच्याकडे आपल्याकडे होता, सरांनी आपल्या त्यांच्याकडे दिला होता, परंतु त्यांच्याकडून काही वादविवाद झाले, त्यांच्याकडून बैल नेण्यात आला होता, परंतु नेल्यानंतर आता बैल चांगल्या पैरात पण पळत होता, परंतु सर्जाचा व्यवहार आता बघितलं तुम्ही करण्यात आला होता, परंतु तो कॅन्सल पण झालेला आला होता. पण काय नक्की समजेना, अख्खा महाराष्ट्राला एक विषय समजेना की नक्की सर्जा का विकतायत नक्की. सरांचं आपलं एक वर्ष पण पूर्ण झाले नाही अजून, कसं वाटत असेल सरांच्या आत्म्याला. कारण तुम्ही बघताय विठ्ठलांना त्याला जीवापाड सांभाळत होते, एक सरांचं नाव पुढे नेण्याचा प्रयत्न पण करत होते, आणि आता त्यांनी बैल पण घेतलाय तो नाग्या नावाचा, आणि तो पण सरांच्याच नावाने पळतोय. म्हणजे किती प्रेम आहे विठ्ठल नानांचं सर्जावरती बघा तुम्ही. आणि खरंच जर सर्जा विकायचाच असेल तर तुम्ही विठ्ठल नानांची गाठ घ्या आणि विठ्ठल नानांना बोला, तुम्ही काय असेल ती रक्कम नाना देतील आणि तो सर्जा देऊन टाका खरंच. आणि देऊन टाकण्यापेक्षा तो सर्जा सरांच्या नावा कायम पळेल, कारण तुम्ही आता सर्जाचा व्यवहार केला तर तो सरांच्या नावावर खरंच नाही पळणार, सरांचं नाव या बैलगाडा क्षेत्रातनं संपूनच जाईल. आता विठ्ठल नाना चालवतायत नाग्याच्या नाग्या बैलाच्या माघारी, म्हणजे नाग्या बैलाला पळवून सरांचं नाव, परंतु जर आता तुम्ही सर्जाचा जर व्यवहार केला तर तो व्यवहार झाला की सरांचं नाव नसणार त्या बैलाच्या मागे. खरंच सांगतोय, पाया पडतो, तुम्ही खरंच बैल विकू नका, आणि जर विकायचा असेल तर तो विठ्ठल नानांना द्या. खरंच विठ्ठल नानांनी विठ्ठल नानांसाठी सरांनी केलं होतं, आणि सरां आणि विठ्ठल नाना पण माहित आहे की ते सरांसाठी करतायत, कारण वादविवाद होत राहतात, एक समजून कुणीतरी घेतलं पाहिजे. अंकिता ताई तुम्हाला पण हात जोडून विनंती करतो, जे काय आपल्यात गैरसमज झाले असतील विठ्ठल नानांच्यात आणि तुमच्यामध्ये ते दूर करा आणि ते आपल्या सर्जाला विठ्ठल नानांच्याकडे द्या. सरांचं नाव जोपर्यंत सर्जा आहे, जोपर्यंत विठ्ठल नाना आहेत तोपर्यंत निघणार या बैलगाडा क्षेत्रात महाराष्ट्रात संपूर्ण. तुम्ही जर सर्जा विकला तर सरांचं नाव खरंच नाही राहणार या बैलगाडा क्षेत्रात. खरं सांगतो, सरांचं खूप महाराष्ट्रावरती प्रेम होतं. महाराष्ट्रात जेवढे सर्जा प्रेमी आहेत तेवढ्यांचं सगळ्यांचं सर्जावरती प्रेम आहे. पण नका असं करू. जो सर्जा विकायचाच असेल तर नानांना द्या, आपल्या विठ्ठल नानांना द्या आणि ते सरांचं नाव मोठं करतील आणि ते अगोदरचे दिवस सर्जाचे आणि विठ्ठल नाना नक्कीच येतील या बैलगाडा क्षेत्रात. बघूया आपण.